नमस्कार मित्रांनो, Gujgoshti Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहस्र स्वागत. हिरवा हिरवा पातळ न चोळी हिरवीगार, हिरवा हिरवा पातळ न चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, रूप तुझे पाहण्या ग स्वामीचा आईना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, सोन्याच्या साखळीने गुंफियल्या माळा. मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानामध्ये झुमके न ओठांना गलाली, कानामध्ये झुमके न ओठांना गलाली, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी. भांगी तुझ्या शोभते ग बोर नक्षीदार, भांगी तुझ्या शोभते ग बोर नक्षीदार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार.